चला आज बनवते मी मस्त कोथिंबीर वडी. थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवायची आपल्याला, आपली नेहमीची पद्धत नाही. आणि आपल्याला वाफवून पण नाही घ्यायची ती. बघा आता मी कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि ती पाण्यातून पण काढलेली आहे, सगळी माती निघून जाते. आणि इकडे मी आता हिरवी मिरची, लसूण आणि जिरे ते पण मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. आणि आता मी याच्यात वापरलेला एक बटाटा आणि तो किसून घेतलेला आहे आणि छान कोरडा करून मग तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे कोथिंबीर वडीमध्ये. आणि बघा एक मोठं बाऊल मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ठेचा टाकलेला आहे आपण मिक्सरमधून काढलेला, हळद टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि आपल्याला हे असं पातळ करून घ्यायचं आहे. आणि थोडं मी तीळ टाकलेले व्हाईट. आणि इकडे कढई ठेवलेली आहे मी. आणि हा बघा मी किसलेला बटाटा आहे, तो थोड्या तेलामध्ये चांगला होऊ द्यायचा आहे. आणि नंतर मग आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. खूप छान लागते अशी वडी, तुम्ही पण करून बघा. आणि बघा आपण पातळ बेसन केलेलं ते टाकायचं आहे त्याच्यामध्ये, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं होऊ द्यायचं आहे आपल्याला. बेसन, कोथिंबीर आणि बटाटा किसलेला तो पण आपण टाकलेला आहे मस्त, त्याच्यामध्ये सगळं होऊ द्यायचं आहे. आणि इकडे ताटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे. आणि आपल्या बघा छान तयार झाले आहे वड्याचं आपलं मिश्रण. आणि ते एका ताटात काढून घ्यायचं आहे, सगळं पसरून घ्यायचं आहे मस्त व्यवस्थित. जास्त वेळ लागत नाही कोथिंबीरीच्या या पद्धतीने वड्या केल्यास लवकर तयार होतात आणि खूप छान होतात, खरपूस कुरकुरीत. आणि बघा आता मी गार होण्यासाठी थोड्या वेळ राहू द्यायचे आणि नंतर आपल्याला त्या वड्या पाडायच्या आहे. इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे मी. आणि आता आपल्याला बघा गार झालेलं आहे आपले वड्यांचं मिश्रण. आता वड्या पाडून घ्यायच्या आपल्याला, चौकोनी वड्या पाडून घेते मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.
बघा खूप छान वडी तयार झालेली आहे आपली कोथिंबीर वडी. आणि आपल्याला आता मस्त तेलामध्ये तळून घ्यायचे आहे छानपैकी. आता तेल पण तापलेलं आहे आणि वड्या टाकते आता त्याच्यामध्ये. छान तापू द्यायचं आहे तेल, म्हणजे वडी आपली मस्त कुरकुरीत होते. आणि दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचे आपल्याला मस्त. आता आपल्या वड्या तळून झालेल्या आहे, आता काढून घेते मी, तेल निथळून घेते आणि वड्या मस्त तयार झालेल्या आहे आपल्या खाण्यासाठी. आता परत दुसऱ्या पण तळून घ्यायच्या आपल्याला. आणि कुरकुरीत वड्या आपल्या तयार झालेल्या आहे. एकदम मस्त चविष्ट वडी झालेली आपली कोथिंबीर वडी. थोडी वेगळी पद्धत, कारण आपण बटाटा किसून टाकलेला आहे त्याच्यामुळे अजूनच टेस्ट आलेली वडीला आणि खूप छान लागते वडी, कोथिंबीर वडी.